भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेकडून कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या नगरसेवकांना संपर्क करण्यात येतोय. अशामध्ये सन्मानजनक प्रस्ताव दिल्यास याबाबत विचार करू अशी आश्चर्यकारक प्रतिक्रिया ठाकरेंच्या कल्याणमधील नगरसेवकांनी दिलेली आहे. मनसेनं कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवलीमधील ठाकरेंच्या नगरसेवकांनी uddhav thackeray यांची मातोश्रीवर भेट घेऊन उद्धव ठाकरेंसोबत चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
आज आम्ही एक सदिच्छा भेट घ्यायला आलेलो. ह्या निवडणुकीनंतर सर्व सदस्यांना भेटण्याची इच्छा होती आणि अत्यंत महत्त्वाचं असं त्यांचं मार्गदर्शन झालं. या पुढची वाटचाल ही कशी असायला पाहिजे या संदर्भात आम्ही सविस्तर चर्चा केली, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि पक्षश्रेष्ठी तुमच्याशी याबाबत आणखी पुढे काही बोलतीलच.
पण कशा प्रकारची चर्चा झाली आहे, काय मार्गदर्शन?
जर पाठिंब्याबाबत कोणत्याही पक्षाने आमच्याकडे प्रस्ताव दिला आणि तो सन्मानजनक असेल आणि तर त्याबाबत आम्ही विचार कसा करावा, काय करावा त्याबाबत आमची चर्चा झाली.
परंतु आज मनसेने तुमच्यावर.
यावरून भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav Upadhye यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर निशाणा साधलाय. पाहूयात त्यांनी काय ट्विट केलंय. तत्व नाहीत, सातत्य नाही, फक्त स्वतःच्या सत्तेभोवती फिरणारं राजकारण. मग नगरसेवक वेगळा निर्णय घेतात यात आश्चर्य कसलं? जे पेरलं तेच उगवतं.
Zee 24 Taas.